नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला गवारीपासून भाजी बनवायची आहे आणि आणखीनही पदार्थ त्याच्यामध्ये घालायचा आहे. काय घालायचं आहे, कशी निवडायची तीसुद्धा तुम्हाला सांगणार आहे. फक्त आपल्याला पुढची मागची नाकं मोडून घ्यायची आहेत आणि व्यवस्थित धुवून घ्यायची आहे. आता मी घेते साफ करून, झालेली आहे पहा साफ करून. त्याच्यामध्ये मी पाणी ओतून घेतलेलं आहे आणि पाणी ओतूनच ठेवणार आहे थोडा वेळ, म्हणजे छान त्याच्यावरची धूळ वगैरे काय असेल ते जाईल. आता एक भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये एक वाटीभर पाणी, हळद, तिखट मसाला आणि काश्मीरी मसाला घातले. हा गरम मसाला आहे, चवीनुसार मीठ आहे आणि ओवा घेतलेला आहे तो सुद्धा चोळून घालणार आहे. थोडीशी आमचूर पावडर घातलेली आहे आणि साखरही घालून घेतलेली आहे. आता हे आहे कसुरी मेथी, तीसुद्धा हातावर चोळून छान बारीक करून घातलेली आहे आणि आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. आपण साखर घातल्यामुळे साखर विरघळेस तोपर्यंत छान हलवायचं आहे आणि एक वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी बेसन पीठ आणि दोन चमचे रवा एवढं सगळं घालून आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. आपल्या चमच्याने पीठ मळता येणार नाही, कारण आपल्याला थोडंसं अजून गव्हाचं पीठसुद्धा घालायचं आहे त्याच्यामध्ये. आपण फक्त आपले मसाले सगळे पिठामध्ये लागू म्हणून तेवढं चमच्याने हलवून घेतलेलं आहे. आता आपण थोडं थोडं करून थोडंसं गव्हाचं पीठ घालून घ्यायचं आहे आणि छान आपण जसं चपातीला लाटतो पीठ तसं करून घ्यायचं आहे. अगदी मऊसरही करायचं नाही आणि जास्त घट्टही करायचं नाही. आता पहा थोडंसं तेल घालून घेऊ त्याच्यामध्ये. तेल घातल्याने पिठाला छान चकाकी पण येते आणि भिजत ठेवलं का सुकतही नाही. आता झालेलं आहे आपलं पीठ मळून पहा. आता पाच मिनटं आपण ठेवून देऊ बाजूला आणि पुढच्या कृतीला सुरुवात करू. काय करायचं आहे पहा, छान आपण पीठ मळलं होतं त्याचं गोळे करून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, मी पिठामध्ये ओवासुद्धा घातलेला आहे, तुम्हाला विसरले सांगायला, आता सांगते. ओव्याने छान चवसुद्धा येते आणि आपल्या पोटासाठी सुद्धा चांगला असतो.
आता आपली चपाती लाटतो तसं लाटून घ्यायचे आहे. गोळे करून घेतलेले सगळी चपातीसारखं लाटून घ्यायचे आहेत आपले गोळे. पाच सहा गोळे होता झालेले आहेत, तेवढेसुद्धा आपल्याला पातळ लाटून घ्यायचं आहे आणि बाजूला ठेवायचं आहे. आणि पोळपाटावर आपण घेऊन त्याला थोडंसं तेलाचा हात लावायचा आहे वरती, जास्त नाही थोडासा, आणि कट करून घ्यायचा आहे. कट केल्यानंतर आपल्याला त्याचे रोल करायचे आहे आणि हळवार बोटाने रोल करायचे आहे, जास्त दाबून रगडून दाब द्यायचा नाही. पोकळ राहिलं पाहिजे, म्हणजे आपल्या ह्याला म्हणतात ढोकळी. ती ढोकळी छान शिजायला सुद्धा मदत होते आणि आतमध्ये सगळा त्याचा आपण काय घालणार आहे त्याचा चव उतरतो. आता अशीच सगळी आपण कापून घेऊ आणि रोल करून घेऊ. अगदी सहज पटकन होतात, जास्त काही वेळ लागत नाही त्याला. पहा, पटपट चिरा द्यायचे आहेत आणि हळवार हाताने आपल्याला लो रोल करून घ्यायचा आहे. आता झालेले आहे पहा करून, एवढे झालेत सहा चपात्यांचे. आता ते बाजूला ठेवून देऊ आणि आता कुकर ठेवायचा आहे आपल्याला. त्याच्यात तेल घालून घेतलेलं आहे, गरम झालेलं आहे आणि जिरी मोहरी घातलेली आहे, हिंग घातलेला आहे फोडणीला. हिंग जरूर घालायचा आपल्याला, कढीपत्ता घातलाय भरपूर. हिंगाची फोडणीही छान लागते आणि हिंग आपल्या पोटासाठी सुद्धा चांगला असतो, कारण गवारीची भाजी आहे त्याच्यामुळे गवार थोडीशी बाधिक असते. छान दोन टोमॅटो मोठे होते ते सुद्धा मी घालून घेतलेले आहे आणि मऊसर करून घ्यायचे आहे. त्याच्यामध्ये आता मी घातलेला आहे पहा अद्रक, लसूण आणि हिरवी मिरचीचा ठेचा, तो सुद्धा छान परतून घ्यायचा आहे आपल्याला त्याच्यामध्ये घोळवून. इतकी भन्नाट चव येते का नक्कीच आपल्या जिभेवरती ती चव जेवल्यानंतर सुद्धा राहणार, अशी आपली भन्नाट रेसिपी होते. आता एक चमचा मी घातलेला आहे घरगुती लाल तिखट, हळद घातलेलं आहे आणि हे आहे धणा जिरा पावडर. आता घालून घेणार आहे पहा चवीनुसार मीठ. आपल्या मसाल्याच्या अंदाजाने मीठ घालायचं आहे.
आणि थोडंसं आपण हलवून घेऊ, परत परतायचं आहे त्याला. आपण मसाले घातले म्हणून परत थोडंसं परतून घ्यायचं आहे. आपल्या टोमॅटोला छान पाणी सुटतं मैत्रिणींनो. आता आपल्याला घालायचं आहे, मऊसर झालेले आहे पहा आणि तेलही सुटलेलं आहे. गवार पाण्यामध्ये भिजत घातलेली होती स्वच्छ धुवून, ती सुद्धा घालून घ्यायचं आहे. आणि गवारीमध्ये जे पाणी आपण भ भिजत ठेवलं होतं ते पाण्यासकट घालायचे नाही, काढून गवारच फक्त घालायची आहे. आणि त्याला थोडंसं पाणी जातंच, म्हणून आपण पाणी न वापरता आपल्याला शिजून घ्यायची आहे. बाकीचं वरून पाणी घालायचं नाही. आपल्या टॅमॅटोचं पाणी आणि गवारीचं पाणी थोडंसं असेल, गवार भिजत ठेवलेली. आता छान हलवून घ्यायचं आहे, मसाला सगळ्या गवारीला लागून घ्यायचा आहे. पहा अख्खी गवार आहे, मस्त लागते टेस्ट त्याची. आणि कवळी हिरवी गार ताजी गवार आहे. आता ह्या तीन गुळाच्या वड्या आहे. तुमच्याकडे गूळ नसला तरी साखर चालेल आणि वडी नसली तर गुळाचा खडासुद्धा चालेल आणि गुळाची पावडरसुद्धा चालेल. ते ठेवून घेतलेले आता आपल्या पिठाच्या मी ढोकळ्या करून घेतलेल्या आहे, त्यासुद्धा घालून घ्यायच्यात आपल्याला. गरा गवारीवरती ठेवून द्यायच्यात त्या, वाफेने छान शिजतात त्या. आणि कुकरमध्ये घातल्यामुळे शिजायला काहीही वेळ लागत नाही. असं आपल्याला कुकरमध्ये घालून शिजून घ्यायची आहे. मैत्रिणींनो, अशी कधी पाहिलीत का तुम्ही गवारीची भाजी? नसेल पाहिली तर नक्की करून पहा. तुम्हाला चपाती बनवायचीही गरज लागणार नाही. आणि याच्यामध्ये अशी ही चपाती आपण करून घातले मसालेवाली, ती इतकी भन्नाट टेस्ट येते त्याची. तुम्ही गवारीबरोबर ते खाऊन बघा किंवा असंही खा, नक्कीच तुम्हाला ही टेस्ट आवडेल. आणि करून पहा. वरून थोडंसं तेल घालायचं आहे म्हणजे आपल्या ढोकळे चिटकणार नाही एकमेकांना. नक्की करून पहा. आणि तुम्हाला आवडलं तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका मैत्रिणींनो. आणि बाजूला बेल बटन आहे, सबस्क्राईबही करा. आता मी घालून घेतलेला आहे.
आणि आपल्याला झाकण लावून पाच शिट्ट्या करायच्या आहेत. पाच शिट्ट्यामध्ये आपली ढोकळी मऊसर शिजून होईल आणि सगळा रस कस त्याच्यात भाजीमधला त्याच्यामध्ये उतरेल. आहा हा, पहा किती सुंदर दिसत आहे. गुळाचंही पाणी झालेलं आहे. हे पाणीसुद्धा आटून जातं. आपण कुकर खुल्ली केली, थंड थोडं झालं का छान हे पाणी घट्ट होतं आणि त्याचा रस्सा आपल्या ढोकळीमध्ये आणि गवारीच्या शेंगामुळे मध्ये छान उतरतो. आपण ढोकळी तयार केलेली ती सुद्धा छान मऊसर शिजून झालेली आहे. पहा मैत्रिणी, आता वरून आपण कोथिंबीर घालू. झालेली आहे आपली रेसिपी. आता वाढायला घेऊ. अप्रतिम दिसत आहे. अगदी डोळ्यात पहा आपलं पाणीसुद्धा आटलं आहे आता थंड झाल्यानंतर. आता वाढून घ्यायची आहे आणि खायला सुरुवात करायची आहे. जसं काही आपण चायनीज खातो त्याप्रमाणे तुम्ही खाऊ शकता. इतकी भन्नाट रेसिपी झाली. चवीला अप्रतिम आहे, खमंग आहे. नक्की करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका मैत्रिणो. आणि बाजूला बेल बटन आहे ते सुद्धा दाबा. आणखीन एक सांगते मैत्रिणींनो, तुमच्या मैत्रिणींना सुद्धा ही शेअर करा, त्यांनासुद्धा आवडली तर कमेंट करायला सांगा आणि नक्कीच करून पहा. तुम्हाला ही ही रेसिपी खायला जरूर आवडेल. वेगळं काहीतरी. आणि ही डिश आहे गुजराती, गुजराती लोकं बनवतात. Bye bye.